बघा मित्रांनो, कसं डेकोरेशन आहे. तुम्हाला वाटत असेल आयला काय डेकोरेशन बनवलंय. हे डेकोरेशन आहे कुर्डूच्या जत्रेचं. कुर्डूची जत्रा म्हणलं की मज्जाच असते, खूप गर्दी असते, लोक लांबून लांबून येतात. बघा किती सुंदर दृश्य आहे, किती छान सजवलेलं आहे, मस्त वाटते. कुर्डूच्या जत्रेसाठी तुम्ही पण अवश्य येत जावा. बघा किती सुंदर दिसतात शंकर पार्वती, एकच नंबर. बघायसारखं असतं जत्रेला कुर्डूच्या. डिकमाळ बघा किती सुंदर सजवलेलं आहे, कशी लाइटिंग झापूक झुपूक करते. कुर्डूवाल्यांचा नाद नाही करायचा. कसं आहे डेकोरेशन, किती सुंदर दिसतंय बघा, नीट बघून घ्या. ही गर्दी बघा, गर्दीत उभा राहून आम्ही प्रसाद घेतो. ही मंदिरात आतमध्ये लाईनीने बघा बाहेर किती सुंदर असं. ही माझी मुलगी आहे. आम्ही सगळेजण आलतो जत्रेसाठी. ही दुसरी मुलगी आहे माझी. मुलींना खूप जत्रा म्हणलं की मजा वाटते. ही आमची फॅमिली बघून घ्या कसे आहेत, खूप भारी वाटते. कुर्डूच्या जत्रेला अवश्य येत जावा. जत्रा म्हणले की प्रसाद असतोच, मग काय सुट्टी नाही. भात, लापशी, सांबर, वडा कचकाटून.